साई सेवा ट्रस्ट आयोजित बेल्हे ते श्री क्षेत्र शिर्डी पायी दिंडी पालखी सोहळ्याचे रविवार दिनांक 21 रोजी गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर सकाळी 9 वाजता मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन व आरती होऊन विसावा चौक बेल्हे येथून प्रस्थान झाल्याची माहिती दिंडी चालक राजेंद्र गफले यांनी दिली असून यंदाचे सलग 11वे वर्ष असल्याचे त्यांनी सांगितले. 11 वर्षापूर्वी फक्त 20 ते 25 साई भक्तासह पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली होती. प्रत्येक वर्षी प्रतिसाद वाढत चालला असून आता दिंडी सोहळ्याला आजूबाजूच्या परिसरातील सुमारे 100 ते 150 साई भक्त सहभागी होत असल्याचे दिसून येत आहे. गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर बेल्हेगावची ग्रामप्रदक्षिणा होऊन पालखीसह दिंडी सोहळा श्री क्षेत्र शिर्डीकडे प्रस्थान करणार असून दिंडी सोहळा बेल्हे, गुळुंचवाडी आणि शिंदेवाडी, पोखरी, सावडे, साकूरफाटा, मांडवे, कवठे, मलकापूर, वरवंडी, पानोडी, शिबलापूर, आश्वी, निमगाव, जारी, चंद्रपूर, लोणी प्रवरा, निर्मळ, पिंपरी व राहता या मार्गाने जाणार असून पोखरी, वरवंडी, आईसाहेब लॉन्स, चंद्रपूर अशा तीन मुक्कामानंतर चौथा मुक्काम शिर्डी येथे होणार असल्याची माहिती दिंडी व्यवस्थापक शरद भंडलकर यांनी दिली.
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम.